हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं माझ्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर चला आज आपण बनवतोय अंड्याची भुर्जी किंवा काही भागामध्ये याला अंड्याची कोशिंबीर किंवा अंडा भुर्जी असं सुद्धा म्हटलं जातं. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे तिथे क्लिक करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपी सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पोहोचतील. चला तर मग हे आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर भुर्जी बनवण्यासाठी मी कढईमध्ये इथे 2 ते 3 चमचे मी तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आता कढीपत्त्याची पाने टाकून घेऊ आणि थोडेसे जिरे टाकूया. अर्धा चिमट मी इथे जिरे टाकलेत आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. अंडा भुर्जी आहे त्यामुळे कांदा तर झालाच पाहिजे आणि तो सुद्धा भरपूर प्रमाणात, त्यामुळे मी इथे 4 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे टाकून घेतलेत. तर आता मी मीडियम फ्लेमवर हा कांदा फ्राय करून घेते आणि सतत परतवत राहायचा. लो टू मीडियम फ्लेमवरच हा आपण कांदा भाजून घ्यायचा. फास्ट गॅसवर नाही करायचा, नाहीतर मग कांदा खूप भाजला जातो, करपलासुद्धा जातो. तर मी इथे मीडियम फ्लेमवर कांदा भाजून घेते 2 ते 3 मिनिट आणि लगेचच आता आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटोसुद्धा टाकून घेऊया. टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित फ्राय करून घेऊ. बघू शकताय कलर चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. तर कांदा आता थोड्या प्रमाणात फ्राय झालेला आहे, हलकासा ब्राऊनसुद्धा झाला आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा चिकन मसाला टाकून घेऊया, परतवून घेऊ आणि आता लगेचच आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. अर्धा छोटा चमचा हळद टाकूया आणि मिक्स करून घेऊ. आता 1 चमचा लाल तिखट टाकून घेऊ. हे घरचं लाल तिखट आहे आणि सगळे मसाले आता व्यवस्थित परतवून घेऊया.
सगळे मसाले व्यवस्थित 1-2 मिनिट परतवून घ्यायचे आणि आता मी एका बाउलमध्ये 3 अंडी फोडून घेतली होती, ते मिश्रण आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या अंड्यांची भुर्जी बनवायची आहे तेवढी अंडी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. मी ते 3 अंड्यांची भुर्जी बनवते. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मी स्लो केली. स्लो गॅसवर आता मी हे व्यवस्थित परतवून घेणार आहे. ज्या बाउलमध्ये आता आपण अंडी फोडली होती त्यामध्ये मी 1 चमचा पाणी टाकून घेते आणि ते पाणी याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं, तशीच भुर्जी बनवायची असते, पण बाउलला पण थोडंफार मिश्रण चिकटलेलं असतं म्हणून ते पण आपण वाया नाही घालवायचं, म्हणून मी 1 चमचा पाणी टाकले आणि आता आपण मिक्स करून घेऊया. मी आता स्लो गॅसवरच हे व्यवस्थित मिक्स करून घेते. सुरुवातीला हे पातळ वाटतंय पण हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होईल. आणि आता हे सतत परतवत राहायचं, नाहीतर मग तळाला लागेलसुद्धा, कारण आपण स्लो गॅसवर हे करतोय. आणि स्लो गॅसवर आता हे व्यवस्थित परतवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय घट्ट होत आलंय मिश्रण आणि आता अंड्याची भुर्जी तयार होत आली आहे. ही अंड्याची भुर्जी तुम्ही गरम गरम भाकरी किंवा रोटी, नान, चपाती यासोबत खाऊ शकताय. खूप छान लागते, अप्रतिम अशी चव लागते. अजून पण आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यासमोरील बेल आयकॉनही प्रेस करा. तर तयार झाली इथे अंड्याची चमचमीत अशी भुर्जी. भाजीला जर काय बनवायचं सुचत नसेल तर पटदिशी तुम्ही ही अंड्याची भुर्जी बनवू शकताय. तर चला आपण सर्व करूया. तर ही झणझणीत आणि चमचमीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.